गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीवर बांधण्यात आलेल्या धापेवाडा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील वीस हजार हेक्टर शेतीला टप्पा एकच्या माध्यमातून पाणी देण्यात येत होते. मात्र नव्याने तयार करण्यात आलेला टप्पा दोनच्या माध्यमातून आता तीस हजार हेक्टर शेतजमिनीला पाणी देण्यात येणार असून खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून टप्पा दोनच्या माध्यमातून आज आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते प्रायोगिक तत्वावर पाणी सोडण्यात आले.
आज टप्पा दोन बोदलकसा आणि चोरखमारा जलाशयामध्ये पाणी सोडण्याच्या टेस्टिंगचं काम, टेस्टिंगचे बटन दाबून आम्ही त्याच्या पंप सुरू केलेले आहेत. निश्चितच या अनुषंगाने आज टेस्टिंग झाली आणि ती औपचा औपचारिक तपासणी सुरू होऊन लवकरच ह्या कामाचं पाण्याचं भूमी आपला उद्घाटन होणार आहे. कामाचे उद्घाटन होऊन जवळजवळ तीस हजार हेक्टर सिंचन तिरोडा तालुक्यातील बोदलकसा, चोरखमारा, रिसाला, भदभद्या या तलावाच्या माध्यमातून होणार आहे. हा एक प्रकल्प शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे आणि खरीपाच्या बरोबरच खरीपाला तर त्रासच नाही आहे, पूर्ण क्षेत्राच्या मध्ये येणार नाही आहे. ख खरीपाची जी फसल आहे ती फसल हंड्रेड टक्के होणार आहे, पण त्यापेक्षा त्याबरोबरच रब्बीच्याही पीक मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यामध्ये धानाच्या पीक होणार आहे.
अ, या ठिकाणी आज धापेवाडा उपसा सिंचन योजना टप्पा दोन या प्रकल्पाचे अ, पंपगृहाची अ, चाचणी करण्यात आली माननीय आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या उपस्थितीमध्ये. आणि अ, या पंप अ, या पंपगृहामध्ये एकूण पाच पंप आहेत. त्यामध्ये बोदलकसा तलावामध्ये पाणी भरण्याकरिता तीन पंप सव्वीसशे पाच हेक्टर अ, सव्वीसशे पाच एच पी कॅपॅसिटीचे आणि चोरखमारा तलावामध्ये पाणी भरण्याकरिता दोन पंप अठ्ठावीसशे पंच्याहत्तर एच पी कॅपॅसिटीचे. तर आता जसं चाचणीकरिता आम्ही पंप चालू केलेले आहेत, तर हे अ, एक एक करून आम्ही सर्व पाच पंप चालू करणार आहे आणि इथून तब्बल अ, चार ते पाच तास तलावामध्ये पाणी पोचण्यासाठी आपल्याला अ, वेळ लागते, का तर हे वीस किलोमीटर लांबीचे ऊर्ध्वनलिका आहेत आणि त्याद्वारे पाणी पोचवलं जाते. आणि अ, पाणी पडल्यानंतर त्यानंतर आम्ही स संपूर्ण चाचणी पूर्ण झाल्यानंतर अ, या प्रकल्पाद्वारे रब्बी आणि अ, खरीप या दोन्ही अ, हंगामामध्ये शेतकऱ्यांना अ, पाणी उपलब्ध करून देणार आहोत आणि अ, या पाण्याद्वारे जवळजवळ तीस हजार हेक्टर अ, क्षेत्रात सिंचनाचे लाभ देण्यात येईल.
दरवर्षी पावसाळ्यात कधी अवकाळी पाऊस पडत असल्यामुळे तर कधी पुरेसा पाऊस पडत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे धान्य पीक एका पाण्यामुळे नुकसान व्हायचे. मात्र टप्पा एकच्या माध्यमातून तिरोडा तालुक्यातील वीस हजार हेक्टरच्या वर शेतजमिनीला पाणी मिळत होते, तर टप्पा दोनच्या माध्यमातून तीस हजार हेक्टर शेतजमिनीला पाणी मिळणार असल्याने शेतकऱ्यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे.
हो, या धापेवाडा टप्पा दोनच्या मुळे बोदलकसा आणि चोरखमारामध्ये बदबद्या रिसाळामध्ये जर पाणी पडेल तर शेतकऱ्यांना खरंच फायदा होईल व आता एक पीक काढतो आपण खरीपचा, तर रब्बीमध्ये सुद्धा आपल्याला जास्त रब्बी मिळेल व आपल्या क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या बोदलकसा चोरखमाराच्या पाणी मिळेल व हे ह्या फायदा होईल कास्तकार बंधू बंधूंच्या आमचासुद्धा फायदा होईल.
तर हे पाणी ऊर्ध्वनलिकेच्या माध्यमातून पंप हाऊसमधून दोन पंपाच्या साहाय्याने हे पाणी चोरखमारा तलावात तर तीन पंपाच्या साहाय्याने बोदलकसा जलाशयात सोडण्यात येणार असून तिथून हे पाणी शेतकऱ्यांना कॅनलच्या माध्यमातून पुरवण्यात येणार असून यापुढे शेतकऱ्यांना खरीप तसेच रब्बी हंगामात धान्य पिकाचा उत्पादन घेण्यास मदत होणार आहे.